गुड मॉर्निंग. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सकाळी मम्मीच्या घरीच आहे आणि पार्सल आलेलं आहे. काय पाहायचं कसं आहे आपण? काय असेल ओळख बरं, ओळख बरं काय असेल? खुर्ची. आता एवढी काय खुर्ची राहील का सांग बरं सई. ओळख, अजून ओळख काय? हा ओळख ना. मी कुठेच नव्हते, इथं पार्सल आलं होतं ना, घ्यायला गेले ते खाली. याच्याने खोलू नसे. झालं ओपन. काय आहे? खुर्ची आहे का? नाही आहे खुर्ची. हे भारी आहे ग. याच्यामध्ये साबण ठेवायचंय. तर किचनसाठी घेतले मी. याच्या खाली आपण साबण ठेवू शकतो आणि घासणी ठेवू शकतो. म्हणजे रात्रभर आपली घासणी वगैरे अशी चिकचिक पाण्यामध्ये राहणार नाही आणि छान आपली साबण इथे ठेवल्याने ती वाळून पण सुकून पण जाईल आणि आपली घासणी पण अशी सुकलेली असेल. आता ना पावसामध्ये काय होतं, जास्त आपण ना ओलवा असतो त्या ठिकाणी चाचणं होतात. आणि आता मी ह्याचं किचनपाशी लावून देणार आहे किंवा आपण हे बाथरूममध्ये पण लावू शकतो. बाथरूममधले पण आहे ना आपण सोप असतात ते यामध्ये इथं ठेवू शकतो. त्याने काय होईल, पाणी वगैरे सगळं ते खाली झिरपून जाईल आणि आपले घासणी साबण मस्त सुकून जातील. अशा प्रकारे तर मागवलं होतं हे मी. आता हे किचनसाठी मागवलं आहे मी. ते कसं अटॅच करायचं तुम्हाला काय माहिती. I think असंच असेल काहीतरी. बघू कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
छान आहे ग.
छान आहे ग.
छान आहे, छान आहे. इथं डब्बा पण बसेल घसणीचा आणि इथं साबण. पण आपल्या डब्यातच साबण राहील ना. अहो नाही तर काहीतरी ठेवता येईल आपल्याला वेगळं.
घासणी ठेवायची वरती म्हणजे ती पूर्णपणे सुकले जाईल.
हां हां चालेल.
आणि बाथरूममध्ये आपले ते आपले साबण.
हां हां छान आहे ग.
छान आहे ना.
आणि दणकट पण आहे ग ते.
दणकट आहे. 145 रुपयाच्या मानाने कसे
छान आहे ना. त्याला आता फिट करायला लागेल ना.
लावून बघ बरं कसं लागतंय.
पहिले ट्रायल घेते.
बसतं का बघ. थोडं खाली असलं तरी चालेल ना?
असं चालेल.
हो म्हणजे ते हातात तुला घ्यायला यायला सोप.
तू काय करते आज?
मी ना आज भगरीचे धिरडे करते आणि बटाट्याचं पातळ भाजी करते त्याच्याबरोबर. आज मला उपास आहे मंगळवार ना.
भगर भिजत टाकली होती का?
हो, भगर भिजत टाकली ना, सकाळी टाकली आहे उठलं उठलं.
साबुदाणे आणि थोडी भगर.
मी टाकला आहे आणि शेंगदाणे मस्त खरपूस भाजून घेतले का मग भाजी छान लागते. आणि सौरभला आहे पनीर भाजी करायची आहे आणि मला उपास आहे, मग माझे धिरडे म्हणजे जास्त करणार आहे, कारण मग ते पण खातील ना गरम गरम, सई पण खाईल.
आज आपण रेसिपी शेअर करू. कशी करते तू? तर भगर आणि साबुदाणे भिजत टाकलेले होते, तर ते आता मिक्सरला त्याची सगळी काही पेस्ट करून घेणार, सगळं काही दळून घेणार आहे. आणि इकडे बटाटेही शिजण्यासाठी टाकले. तर पातेल्यामध्ये पाणी टाकून थोडंसं तेल टाकून बटाटे पहिले शिजून घेणार आहे आणि त्याचं वाटणही एका साईडला काढलेले आहे. सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर खूप छान असे मस्त आहे ना भगरीचे पराठे झालेले होते. आणि हे बघा, सईला पण आता बरं वाटलेलं आहे, मस्त आता खेळायला लागली थोडीशी. आणि हे बघा, आता पेस्ट झाल्यानंतर हे बघा अशा प्रकारे होतं. आणि यामध्ये फक्त आपल्याला ना चवेपुरता मीठ टाकायचं आहे, बाकी काहीच टाकायचं नाही. असं आपण हे उपवासासाठी पायाचे हे पराठे करू शकतो.
मी या बाटल्या ऑनलाईन बोलवले आहे आणि या बाटल्याच्या तेलामध्ये तुम्हाला फरक दिसत असेल ना. आणि हे आहे ना सोयाबीन तेल आहे, जे पिवळं दिसतं ना ते सोयाबीन तेल आहे आणि हे सूर्यफूल तेल आहे. तर हे मी उपवासासाठी वापरते, शेंगदाणा तेल नाही वापरत मी. सोयाबीन पण चालते, सूर्यफूल पण चालतं ना, मग मी सूर्यफूल वापरते. आणि हे भाज्यांना वगैरे सगळं आपल्या घरात वस्तूंना तळण्यासाठी त्याच्यासाठी मी सोयाबीन वापरते. आणि सोयाबीन मी पहिले ना म्हणजे पूर्ण सूर्यफूलच तेल वापरायची, डबा सूर्यफुलाचंच आणायची. पण आज माझ्या मम्मीने सांगितलं, अगं तू सूर्यफूल वापरते ना त्याच्यामुळे तुझ्या भाज्यांना तरंग नाही जास्त दिसत. पण मग मी आता काय केलंय, तेल चेंज केलंय, फक्त उपवासासाठी सूर्यफूल वापरते आणि स्वयंपाकासाठी सोयाबीन वापरते. पण सोयाबीन तेलाने खरंच ते तेल आहे ना घट्ट असतं आणि हे थोडं पातळ असतं आणि ह्या सोयाबीन तेलाला आहे ना तरंग येते. आणि तसं सूर्यफूल च्या भाज्या खाल्ल्याने चांगलं असतं तेल, पण मग त्याला आपल्याला तरी वगैरे पाहिजे असते ना, तेवढी नाही येत त्या तेलाने.
मी आज ना भगरीचे धिरडे आणि बटाट्याची भाजी करते उपवासासाठी. बटाट्याची भाजी शिजत टाकलेली आहे आणि बटाट्याची भाजी साधी राहते, ते फक्त काही तेल टाकायचं आपण आणि उपवासाचंच तेल टाकते मी, सूर्यफूल, आणि त्याच्यात बटाटे परतून घेते आणि वरून आपलं पाणी टाकते शिजण्यासाठी. आणि बटाटा थोडा शिजला का मग मी मिरची वाटलेली आहे, त्याच्यात फक्त हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे दळलेले, बाकी मी जिरे कोथिंबीर काही एक वापरत नाही, फक्त शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्याच मी आता ते बटाटे शिजल्यानंतर त्याच्यात ओतून आणि आपण जेवढी भाजी करणार आहे तेवढं पाणी टाकून आणि शिजून देणार आहे. खूप छान लागते. खिचडी खाऊन पण कंटाळा येतो ना. भाजीला जाड मीठ वापरलंय पातळ भाजीला आणि धिरड्यांना बारीक मीठ वापरते. सईला बाटली आणले पाण्याची, सईला लय पाणी प्यायला लागतं ना, त्याच्यामुळे सईच्या गाळ्यात बाटली टाकून दिली का सई पाणी प्यायच्यावर प्यायचं तेव्हा.
मी पान मम्मा, मी पावले लावली.
पावडर लावली का? Okay okay.
मस्त पीठ झालंय पाय आपलं, आहे ना, छान झालंय ना.
मस्त झाले.
आणि काय होतं माहिती का, पहिला धिरडं करताना माझ्याकडून तुटूनच जातं, त्याच्यामुळे मी आता छोटं करून बघणार आहे. एकदा तवा सेट झाला का मग मस्त होतं.
पहिला होऊन जात जातं. लेअर लेकचा नाही ना तवा, नंतर छान होतं याच्यावर, या तव्यावर पण.
आणि हा तवा आहे ना, जितका घासला तितकं चिटकतं आणि जितका काळा प्लेन असला तितकं पटकन होत्या पोळ्यांना डाग बी अजिबात पडत नाही. त्याच्यामुळे मी जास्त घसत नाही तवा. काळ्या तव्यावर पण पोळ्या खूप छान येतात. मस्त झाले. अगं त्या दिवशी अर्चना मामीने धिरडं केले होते ना बटाट्याची भाजी, पण भारी लागले होते. म्हणून म्हटले खिचडी खाऊ खाऊ पण कंटाळा आलाय ना, म्हटले आज खिचडी करायचीच नाही, आज आपण भगरीचे हेच करू.
मम्मी ओय दाटी पिझ्झा, दाटी पिझ्झा होतो.
काय होतं?
बटाट्याची भाजी पण छान झाली.
पहिले बटाटे शिजवून टाकले, मग वरतून हे केलं.
हो, आपल्याला वाटलं आता खायला काही आपण एवढंच आहे ना, त्याच्यातच छान होईल. थोडंसं पाणी बाकी घेऊन टाकलं शेंगदाण्याचं.
अगं
अगं काय? तुला बरं वाटलं का सांग बघ सगळ्यांना. अय, तुला बरं वाटलं का सांगा.
ए, तुला बरं वाटलं का कसं आहे? हा म्हणते माझी बांगडी फोडून टाकली. ते बांगड्याचं उचलून घ्या आता तू. थांब, तू हाताला लागल, मी उचले ते. दे बांगडी घेऊन दे.
दे पैसे आहे ना तुझ्याकडं? अ
आता आमची साई कामाला जाईल आणि नवीन बांगडी घेऊन येईल मला. मग पैसे सासून घेशील ना? घेशील ना? हसते.
तुला बरं वाटलं का सांग ना सगळ्यांना. ऐ साई, जय जय बाप्पा कर मजा. पाहि तिने बांगडी फोडली तर किती हसू येऊ राहिला तिला. हा ड्रेस कोणी घेतला ग तुला? हा ड्रेस कोणी घेतलाय?
व्यवस्थित होत नाही. चिटकलं नाही का? मस्त आलं.
पहिलं पण छान आलं.
हा, पहिलं पण छान आलं.
काही नाही, फक्त भगर आणि साबुदाणा दळून टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि
आणि त्याच्यात आहे ना, म्हणजे आपल्याला तिखट नसते, आपल्याला बटाट्याची भाजी नाही करायची ठरली तरी आपण त्याच्यात आहे ना हिरव्या मिरच्या शेंगदाणे दळून आणि पिठामध्येच कालून धिरडे करू शकतो, ते पण छान लागत आहे. आणि कधी कधी तर मी काय करते, त्याच्यात 2-3 हिरव्या मिरच्या, थोडेसे शेंगदाणे आणि नंतर त्याच्याबरोबर शेंगदाण्याची चटणी करून खाते, ती पण मला आवडते, भारी लागते. नवरात्रात आपलं हेच धिरडे, शेंगदाण्याची चटणी, कधी बटाट्याची चटणी, कधी बटाट्याची भाजी, कधी तिखट धिरडे. खिचडी तर मला बिलकुल चालत नाही. 9 दिवसात खिचडी मी केली तर एखाद दिवशी खाते, पण मला 9 दिवस सुद्धा मी भगर खाते, कारण मला खिचडी चालत नाही. भगरीची भाकरी, डांगराची भाजी राहते 9 दिवसात, भेंड्या राहत्या, काटाळ्या भेंड्या, त्या पण चालत्या ना, त्याच्यामुळे मग कटाळा नाही येत.
तर पराठे खूप छान झाले होते, उपवासाचे धपाटे बरंच काही म्हटलं जातं, खरंच खूप मस्त झाले होते. तर आमचं सगळ्यांचं जेवण वगैरे झालं. जेवता जेवता मस्त हे रिश्ता बघत होते. आणि त्यानंतर आता हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. काल तुमच्यासोबत सगळ्या काही साड्या, तर मी असा छोटासा बिझनेस चालू केलेला आहे, सगळं तुमच्यासोबत शेअर केलं. तर बऱ्याच ताईंच्या काही ताईंच्या ऑर्डरही आल्या. आणि त्यानंतर घरी खूप माझ्या मावशीं ते बघायला आले होते. नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळं दिसेल. त्यापूर्वी इथे देवाऱ्यासमोर येण्या सगळ्या साड्या वगैरे ठेवून येण्या देवासमोर ठेवून त्यांचंही हळदी कुंकू लावून पूजा केली. कारण म्हणजे माझा हा छोटासा पहिला बिझनेस आहे ना, तर देवाचा आशीर्वादानेच मी सुरुवात केली. तर त्यानंतर हे बघा सगळं व्हिडिओमध्ये सगळं तुमच्यासोबत शेअर केलं. त्यानंतर माझ्या मावशीं त्या आजीं त्याही आल्या, त्यांनीही साड्या घेतल्या. बरीच गर्दी झाली होती साड्या बघण्यासाठी. आणि मम्मीच्या घरामध्ये पण आहे ना देवघराचं काम चालू आहे ना, बरेच अशी तुम्हाला दिसेल पुढे व्हिडिओमध्ये बरीच गडबड गडबड दिसते. हे बघा सगळ्या साड्या बघण्यासाठी आलेले होते इथं. आणि सगळ्यांना आहे ना पहिले मम्मी विकायची ना साड्या, तर सगळ्यांना मम्मीच्या चॉईस आवडायची. बऱ्याच ताईंनाही आवडली आहे. खूप सारं प्रेम दिलं कालच्या व्हिडिओला. तुमचं सगळ्यांचं खरंच धन्यवाद. आणि खूप छान छान साड्या आहे अजूनही, तर काही बाकी आहे अजून 3 पॅटर्न दाखवायचे, बरेच पॅटर्न आहे काही दाखवायचे बाकी आहे, तेही तुम्हाला लवकरच दाखवेल. ही बघा माझ्या हातामध्ये जी साडी आहे ना, ते खरंच एक न्यू पॅटर्न आहे. तर मी पण आहे ना अजून मार्केटमध्ये बघितलंच नाही आहे. खूप छान साडी आहे. तर आणि यामध्ये 5 कलर आहे. तर घ्यायचे असेल तर मला तसं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, याही व्हिडिओमध्ये देते. तर मला कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअपवरती मेसेज करा. त्या व्हॉट्सअपवर मेसेज केल्यानंतर आहे ना कॅटलॉग टाकलेला आहे, त्यावरती सगळ्या काही साड्यांचे फोटो वगैरे टाकलेले आहे. कोणती साडी आवडली, कोणता कलर पाहिजे, सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
दाखवून दाखवून देत राहते.
मला साडी आवडली.
बाई, याच्यात कलर कोणते कोणते?
ब्लाऊज कुठे?
आणि काठ असे आहे का ते पैठणीला काठ राहते असे?
अगं ब्लाऊज कुठे याच्यातलं?
सगळे फ्रेश कलर आहे.
साडीचं ब्लाऊज.
हे एकदम मॅचिंग ब्लाऊज आहे ना.
मला मस्त आवडली.
मला ही साडी आवडली. ते आपल्यासारखं लईच चकमक होईल का? आहे ना? नाही, कलर छान आहे, पण ते आता वयाच्या मानाने शोभासारखी नाही आपल्याला. लय टिकल्या लागला आपल्याला आता अशा.
त्याच्यामध्ये कलर लय छान आहे कलर.
तुला अशाच अशाच.
हा, बस बस.
हे बघा यामध्ये कलर आहे.
अशा नाही ते बाई, ही आवडली.
नको मग आता.
ही बाई.
एक पॅटर्न फक्त कलर पहा.
नाही नाही, सगळं येलो कलर आहे.
ही साडी छान आहे. तुला पूजा अर्चना छान वाटते. सखी बिकी नाही. 600 किती कितीची आहे?
तिला आवडली तर तिला आवडली तर.
600.
असं थोडं फ्रेश पाहिजे तुला.
यामध्ये सगळे कलर छान आहे.
हा ना, आपण वांगी कलर सांगा.
गोऱ्या रंगाला.
हा कलर साडी ग. हा.
कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये आणखी साडींचे फोटो दिलेले आहे, ते नक्की जा आणि कोणती आवडली मला मेसेज करून सांगा.